आजचा अभंग आहे हाके सरिसी उडी घालूनिया स्तंभ फोडी, ऐसी कृपावंत कोण माझे विठाई वाचून, करिता आठव दावोनिया घाली कव, तुकाम्हणे गीती गाता नामे द्यावी सायुज्यता. याचा अर्थ आहे, भक्त प्रल्हादाने आर्ततेने नारायणाला हाक मारताच नारायण स्तंभ फोडून स्तंभातून प्रगट झाले. अशी कृपावंत माझ्या विठाई माऊलीहून दुसरी कोण आहे? तिचे स्मरण करताच प्रेमाने धावत येऊन ती भक्ताला मिठी मारते. तुकाराम महाराज म्हणतात, हरीचे नाम गाण्याने भगवत प्राप्ती होते. भक्त प्रल्हादांची हरिनामावर नितांत श्रद्धा होती. त्यामुळे त्याला विश्वास होता की भगवान नारायण त्याचे रक्षण करतात. त्याच्या या निस्सीम अहैतुकी श्रद्धेमुळेच भगवान नारायण स्तंभातून अवतरले आणि प्रल्हादाचे रक्षण केले. भक्तांचेच काय, कृष्णाला मारण्यासाठी आलेल्या राक्षसी पुतनालाही आईचे स्थान दिले. एवढे भगवंत कृपाळू आहेत. भगवंताचे भक्त उद्धव याचा गौरव करताना म्हणतात, अहो बकीयम स्तनकालकूटम जिघांसया यत अपि असाध्वी लेभे गतिम धात्र्यचितां ततोन्यम किं वा दयालुम शरणं व्रजेम. अर्थात अश्रद्ध असलेल्या आणि जहाल विषाचे स्तनपान करविणाऱ्या राक्षसीलाही धात्रीचे स्थान देणाऱ्या त्या भगवंतापेक्षाही अधिक दयाळू कोण आहे ज्याचा मी आश्रय घ्यावा. जय हरी विठ्ठल.